प्रभाग क्रमांक दहा ब च्या भाजप पक्षाच्या उमेदवार आपल्यासोबत आहेत, सुनिता रामेश्वर ठेंगडे आपल्यासोबत आहेत. आपण बघूया त्यांचं काय विजन असणार आहे. मॅम, कुठल्या मुद्द्यांवरती आणि कुठलं विजन ठेवून आपण ही निवडणूक लढवणार आहात?
मी प्रभाग दहा ब मधून निवडणूक लढते की जो माझ्यावर पक्षाने विश्वास टाकला मी ते पूर्णपणे पार पाडेल आणि प्रत्येक नागरिकांचं जे रस्ते, नाल्या, पाणी त्याचं हे निवारण करण्याची स हे करेल, प्रयत्न करेल.
हम्म. हम्म. प्रयत्न करेल. बिलकुल. मॅम, आता तुम्ही जे सांगितलेलं आहे की या गोष्टी प्रभागासाठी अ, आवश्यक आहेत, पण अ, वाशिमच्या दृष्टिकोनातून वाशिमचा विकास बघता भरपूर काही अशा रखडलेल्या गोष्टी आहेत किंवा भरपूर अशा काही बाबी आहेत ज्या वाशिमच्या जनतेला भविष्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला ते विकास घडवायचा आहे. तर त्यासाठी अ, जो नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार भाजप पक्षाने दिलेले आहे, त्यांच्याबद्दल काही सांगाल?
केंदळे साहेबांना जो संधी दिलेली आहे ती खूपच छान दिलेली आहे. व्यक्तिमत्व खूप आहे त्यांचं.
बिलकुल. तर अ, आता जे जनता बघते आहे वाशिमची आणि प्रभागातील, काही आवाहन कराल?
नक्कीच, कारण की जे जेवढे मला प्र प्रयत्न होतील माझ्याकडून तेवढे मी प्रयत्न नक्कीच करेल. माझं नाव सुनीता रामेश्वर ठेंगडे आहे. मी एक फौजीची पत्नी आहे आणि माझ्यासोबत उमेदवार आहेत मायाताई वाघमारे आणि वरती केंदळे साहेब आहेत. आमचे तिन्ही तिन्ही कमळाचे बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा.